नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
सर नमस्कार, मी शेखर उल्लाळकर बोलतो. मौजे जांभेगाव येथे आमचे गट नंबर 30 हे आम्ही 2010मध्ये खरेदी खताने विकत घेतलेलं आहे. असे असताना सुद्धा गावकरी आहेत तिथले काही असंतुष्ट लोक आम्हाला जाणीव बुजून आम्हाला त्रास देत आहेत. बरं, हे प्रकल्प त्या त्या ठिकाणी झालं तर ग्रामीण भागातल्या सर्व लोकांना रोजगार मिळेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की जेणेकरून आमचं साधारण एक 200 ते 250 तिथं बंगलेज होणार आहे, क्लब हाऊस होणार आहे आणि रिसॉर्ट होणार आहे. त्यामुळे ते ग्रामीण भागातल्या सर्व लोकांना, जे युवक लोकांना आहेत त्यांना रोजगार 100% मिळणार आहे आणि आम्ही रोजगार देणार आहे त्यांना. तरीसुद्धा असंतुष्ट लोक आम्हाला सारखं जाणून बुजून त्रास देत असतात आणि गट नंबर 30 हा कधीही खालसा झालेला नाही आहे आणि तारळी प्रकल्पामध्ये कधीही हा बाधित क्षेत्र नाही आहे आमचा. असं असताना सुद्धा गावकरी आम्हाला त्रास देत असतात, काही असंतुष्ट गावकरी. आणि ह्या संदर्भात आम्ही प्रशासनाने सुद्धा लक्ष द्यावं ह्याच्यामध्ये. आणि आम्हाला काहीतरी आम्ही परप्रांतीय म्हणून आमच्यावर ॲलिगेशन्स होतात. आम्ही परप्रांतीने, आमचा जन्म साताऱ्याचा आहे आणि आम्ही व्यवसाय करण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला कोणाशी काय देणं घेणं नाही, का आम्हाला कोणाशी भांडणं केलं नाही आणि आम्ही विकत घेतलेली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे आम्ही कोणाच त्रास द्यायचा संबंधच नाही आणि व्यवसायासाठी आलो आम्ही आणि आम्ही व्यवसाय करणार आहे. आणि त्या त्या दृष्टीने प्रशासनाने सुद्धा याच्यावरती लक्ष केंद्रित करावं आणि करून आता काय, जर ग्रामीण भागामध्ये जर बाहेरचे लोक येऊन व्यवसाय करत असतील आणि त्यांना जर हे त्रास होत असेल तर कोणी सातारा जिल्ह्यामध्ये जर व्यवसाय करायला कोणी येणार नाहीत. नाहक त्रास म्हणजे आम्ही आता तिथं प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आणि आम्ही रोडला एक 50 ते 60 होर्डिंग बोर्ड लावलेले आहे आणि ते सर्व गावकऱ्यांनी येऊन ते होर्डिंग बोर्ड तोडलेले आहे. आणि त्या संदर्भात सुद्धा आम्ही आपल्या सातारा तालुका पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही कंप्लेंट केलेले आहेत, 3 NC दाखल केलेले आहेत आणि काल चॅप्टर केसही काल त्यांच्यावरती केलेलं आहे. ते कारवाई सुरू आहे, आमची कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि पूर्ण 127 लोक ग्रामस्थांनी पावरा पॅटर्न दिलं होतं, त्याप्रमाणे त्यांनी ऑलरेडीच त्यांनी जाहीरनामा दिलेला आहे की आमचं तडजोड झालेलं आहे.
बरोबर बोर्डच्या तिथंच थांबली. फोडलं.
आणि असं असताना सुद्धा जाहीर प्रकटन दिलेलं आहे त्यांच्या वकिला थ्रू 2005मध्येच आमची तडजोड झालेली आहे, या जमिनीशी आमचा काही संबंध नाही, तुम्ही कोणाशी व्यवहार करू शकता, खरेदी करू शकता, सर्व संदर्भात दिलेला असताना सुद्धा नाहक हे त्रास देत असतात. त्यांचा उद्देश आम्हाला कळत नाही की नेमकं त्यांना काय हवं आहे आणि ते अशा दृष्टीने आम्हाला त्रास देत असतात. माननीय प्रशासनाने सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष देऊन आमच्यावर जे अन्याय होते ते त्या संदर्भात त्यांनी निरासन करावं, एवढं आमचं नम्र विनंती आहे.
हां, आता आपण जी जमीन बघता आहात हीच जांभे गावातील गट नंबर सर्वे नंबर 30 ही जमीन दिसत आहे. तर ह्या जमिनीबाबत आमचे जे क्लायंट आहेत रमेश कावेडिया इतर त्यांची 2010 साली परचेस केलेली जमीन आहे. 2010 सालापासून आजपर्यंत यांचं नाव सातबारा लागलेलं आहे. त्यामुळे ही जमीन जी तुम्ही बघताय हीच ती जमीन ती आहे.
मी ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, सातारा जिल्ह्यातील जे जांभे म्हणून गाव आहे त्याबद्दलची कायदेशीर माहिती मी तुम्हाला सांगायचा आता प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये असं आहे की ही जमीन जी आहे ही 1932पासून सातबाराला सीताबाई परशुराम भवानजी राजे महाडिक यांचं नाव आहे. ती जमीन त्यांना जात इनाम या प्रकारची मिळालेली आहे आणि जवळजवळ 1932 सालापासून ते 2010 सालापर्यंत यांचं नाव सातबाराला होतं. त्यांच्या वारसांची नावं नंतर आली आणि 2010 साली आमच्या क्लायंटनी ही जमीन परचेस केलेली आहे. आता दुसरा विषय असा आहे की ही या गावचे जे गावकरी आहेत त्यांनी फेरफार क्रमांक 160 बाबत अनेक कोर्टामध्ये, अनेक प्रांताकडे, नंतर कलेक्टर ऑफिस यांच्याकडे अनेक तक्रारी केल्या, पण त्यांना कुठेही त्यांच्या बाजूने निर्णय झालेला नाही. त्यातून महत्त्वाचं मला सांगायचं असं आहे की 2004 साली या गावातील 127 लोकांनी कुलमुखत्यातर्फे सिव्हिल कोर्टामध्ये म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये दावा लावलेला होता. त्या दाव्यामध्ये त्यांनी एक्झिबिट 5चा अर्ज केला होता, निशाणी 5चा, पण तो निशाणी 5चा अर्ज त्यांचा फेटाळण्यात आला. आणि त्या फेटाळण्याची कारणं काय आहेत ही त्या आमच्या त्या कारणामध्ये लिहिलेली आहे की बाबा हे जागेवर शेतकरी असल्याचा पुरावाही देऊ शकले नाही, हे जागेवर जमीन कसर असल्याचा पुरावा देऊ शकले नाही, जमिनीवर कधी कुठल्याही सातबाराला यांची नावं लागलेली नाही. अशा प्रकारच्या अनेक कारणानुसार त्यांच्यामुळे त्यांचा हा एक्झिबिट 5चा अर्ज निकाली काढण्यात आला. याच्यावर यांनी मग जिल्हा न्यायाधीशामध्ये अपील केलं होतं, पण जिल्हा न्यायाधीश सरांनी सुद्धा यांचा अर्ज फेटाळून लावला. आणि ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की 2005 साली ह्या 127 लोकांनी पुढारीच्या दैनिकामध्ये आपलं एक जाहीर हे दिलता, जाहीरनामा केला होता की ही जमीन जी आहे या केसमध्ये 2004 सालच्या केसमध्ये आमची तडजोड झालेली आहे. तडजोड झालेली असल्यामुळे हे जे राजे महाडिकांचे जे वारस आहेत पाटणकर वगैरे, ते यांनी ह्या जमिनीबाबत कोणाचंही खरेदी खत, बक्षीसपत्र, विल अशा प्रकारे प्रॉपर्टी हस्तांतर करण्यास किंवा तब्दील करण्यास आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही. आणि अशा प्रकारचा जाहीरनामा दिल्यामुळे तेव्हाच्या जिल्हा न्यायाधीशांनी हा त्यांचा जो दावा होता हा निकाली.
म्हणजे जे काय आता जे चाललंय ते कारभार जो चाललाय की लोकांच्या एकाच्या मागं पळणं किंवा लोकांना कुठेतरी त्रास देणं. आता जो काय प्रोजेक्ट आपण बनवतोय त्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना किंवा तिथल्या स्थानिक लोकांना, तरुणांना हा रोजगार मिळणार आहे. त्याच्यातून सर्वांचा फायदा आहे, एकाचा फायदा नाही असं काही नाही. परंतु जाणून बुजून जे काय त्रास देण्याचं जे काम चाललंय, लोकांना तिथं पत्रकारांना घेऊन जाणं, खोटी नाटी बातमी देणं, लोकांकडनं काहीतरी मागणी करणं, हा जो काही प्रकार तिथल्या गावातला गुंडांचा जो चाललाय हा कुठंतरी थांबावा आणि जेणेकरून तिथल्या लोकांना, ग्रामस्थांना किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोकांना जो काही तिथं रोजगार उपलब्ध होणार आहे, तो मिळणारच आहे आणि त्यासाठी कुठल्याही गोष्टीमध्ये कोणी अडथळा केलेला नाही. ही त्यांची पहिली मागणी होती. तरी पण आपण त्या मागणीनुसार आपण प्रत्येकाला विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला की बाबा रे, जे काय होतंय याच्यामध्ये पहिलंच जर काय असेल तुम्ही न्यायालयामध्ये जाऊ शकता, आमचं त्याच्याविरुद्ध कुठलंच काय नाही. तरी पण असं कुठलाही प्रकार न करता दडपशाहीच्या मार्गानं मालकांना त्रास देणं, तिथल्या जाणाऱ्या लोकांना त्रास देणं हा काय प्रकार आहे? यासाठी प्रशासनाला आमची कळकळीची एक विनंती आहे की जो काय प्रोजेक्ट होतोय त्याच्यातून असणाऱ्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न तिथला मिटणार आहे. तालुक्यामधील आजूबाजूच्या गावामधील लोकांसाठी एक रोजगार उत्पन्न होणार आहे. आज मुंबईला, पुण्याला, बेंगलोरला जी लोक जातात, रोजगारासाठी जातात, ते आपल्या स्थानिक जागेवरती त्यांना तो रोजगार मिळणार आहे आणि त्याच्यातून सर्वांचा फायदा आहे. एकट्या मालकाचा कुठल्याही प्रकारचा फायदा नाहीये. हे लोकांनी पहिले विश्वासात घ्यावं. आमची कुठल्याही ग्रामस्थांवरती किंवा कुठल्याही एका व्यक्तीवरती असा कुठलाही आरोप नाहीये, पण एखाद्या कुठल्या तरी गावगुंडांच्या मागे लागून ग्रामस्थांनी स्वतःचा नाहक त्याच्यामध्ये जो त्रास घेण्याचा जो प्रयत्न करतायत तो कुठंतरी थांबवावा. तिथं काही वरिष्ठ ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशीही आम्ही या गोष्टीवरती बोललो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की साहेब, जर आमच्यासाठी जर कुठलं जर काय होत असेल तर आमचं याला पूर्ण सहकार्य असणार आहे. तरी पण याच्यामध्ये काही लोक आशीमध्ये जे शिरून जे काही प्रकार करण्याचा प्रयत्न करतायत तो कुठंतरी प्रशासनानं समोर येऊन याच्यातून मालकाला आणि आम्हाला कुठंतरी न्याय द्यावा, ही मी प्रशासनाला कळकळीची हात जोडून एक विनंती करतो.
मी तिथं गेले असताना मला तिथं काही लोक आणि पत्रकार तिथं त्यांची शूटिंग चालली होती. तर त्यांना मी विचारपूस केली की बाबा हे काय चाललंय काय नाही. तर तिथले गावगुंडांनी आणि पत्रकारांनी मला दमदाटी केली, तुमचा इथं काय संबंध आहे? आणि आमचे मालक आहेत रमेश कावेडिया, त्यांचे मी तो प्रोजेक्ट तिथं बघतोय सर पूर्ण सर्व. आणि त्या संदर्भात मी तिथं नेहमी येणं जाणं असतं. तर नेहमी येणं जाणं असल्यामुळं माझी गाडी दिसली की मला तिथले गाववाले येतात, दमदाटी करतात, ही जागा आमची आहे, तुम्ही इथे यायचं नाही आहे, आला की तुम्हाला त्रास होईल. आणि मी त्याच्या मार्केटिंगच्या हिशोबाने मी तिथे नेहमी येणं जाणं असतं. तर मी माझे फ्लेक्स पण लावले होते. तर माझे फ्लेक्स त्या गाववाल्यांनी अक्षरशः तोडून टाकलेत. आणि प्रशासनाला माझी ही नम्र विनंती आहे की आम्हाला ह्याविषयी कठोर कारवाई करून न्याय द्यावा, ही माझी मागणी आहे.